नमस्कार, मी रश्मी खेडीकर. NavaRashtra नववार्तामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. या विशेष कार्यक्रमात आपण विविध क्षेत्रातील मान्यवरांशी चर्चा करत असतो, संवाद साधत असतो आणि आज आपल्यासोबत नागपूर शहराचे माजी उपमहापौर तसेच प्रभाग क्रमांक एकतीसचे माजी नगरसेवक सतीशदादा होले आहेत. दादा, तुमचं नवराष्ट्रमध्ये खूप खूप स्वागत.
धन्यवाद ताई.
दादा, आपण आता पाहतोय की दीड वर्षाहून अधिक काळ लोटलेला आहे, अजूनपर्यंत पालिका निवडणुका लागलेल्या नाही. आता विधानसभा सगळ्या निवडणुका येतील. सगळा कारभार जो आहे आयुक्तांच्या हातात गेलेला आहे आणि आता मा तुम्ही माजी नगरसेवकसुद्धा होते, तर त्यामध्ये तुमच्या पदासमोर आत्ता माजी जरी लागलं असलं तरी ग्राउंड लेवलवर नागरिक तुमच्याचकडे अजूनही समस्या घेऊन येत असणार, मग त्याच्याशी तुम्ही डील कसं करता आणि आता सध्या अडथळे काय येत आहे?
सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे की आजच्या तारखेला महानगरपालिकेचा प्रत्येक कर्मचारी हा साहेब झालेला आहे. त्याच्यामुळे लोकांचे प्रश्न डायरेक्ट ऑफिसमध्ये गेल्यानंतर कुठलाच प्रश्न सुटत नाही आहे आणि जोपर्यंत त्याच्यामुळे काय होतं की सगळे जे प्रॉब्लेम जे आहेत ते माजी नगरसेवकाकडे लोक येतात.
म्हणजे कुठेतरी पद असणं हे खूप गरजेचं असतं. आपल्याकडे अधिकार असला की पटकन कामं होतात आणि आता कुठेतरी हा फरक मला वाटतं तुम्हाला जाणवतंय. दादा, आता प्रभागामध्ये सगळ्यात महत्त्वाची समस्या कोणती?
घाणपाण्याची सगळ्यात महत्त्वाची समस्या आहे आणि गटर लाईनच्या समस्या. साधं चोकेज जरी झालं, आता माझ्याकडे एक पंधरा दिवसापासून चोकेज आहे पन्नास घराचं, काही केलं निघत नाही. सकाळी आता म्हणजे आता काम पंधरा पन्नास पंधरा दिवसानंतर जर महानगरपालिका कामाला लागतं तर लोकांनी कुठे जावं? पन्नास घरामध्ये घाण पाणी आहे माझ्याकडे आणि गटर तुडुंब भरलेले आहेत आणि अधिकाऱ्यांना सांगून सरकार हे देख रहे बस, त्याच्या पलीकडे काहीच नसतं.
ते कुठेतरी खूप मोठ्या प्रमाणात जे आहे याची समस्या आपल्याला पाहायला मिळते. दादा, तसंच तुम्ही माजी उपपा महापौर असताना तो कार्यकाळ तुमचा कसा होता, त्यावेळेस तुम्ही कुठलं असं महत्व म्हणजे आपण म्हणतो ना खूप मोठं असं काम ज्याची खरंच सराहना केली जाईल?
नाही, त्यावेळेस मी सातत्यानं जसं ॲडव्हर्टाइजमेंट ॲडव्हर्टाइजमेंटचं काम आहे महानगरपालिकेचं, त्यात थोडेसे काही प्रॉब्लेम्स आहेत. म्हणजे जागा कुणाची, एन ओ सी कुणाची, कुणाचा तरी ॲडव्हर्टाइजमेंट बोर्ड लागला आहे वगैरे. पुन्हा वेस्ट आपलं हॉस्पिटल वेस्ट जे आहे त्याची विल्हेवाट महानगरपालिका आजही बरोबर लावत नाही आहे की महानगरपालिकेचा कचरा बुवा सातशे टन आठशे टन वगैरे जो रोजचा दाखवतात, खरं पाहता तेवढा कचरा नाहीच. ह्याच्यासाठी झोनवाईज कचरा जर आपण मोजला तर निश्चित रूपानं शहराचा कचरा जो उचल करतात कंपन्या तर त्याला योग्य ते पैसे देता येईल. त्यात खूप मोठा भ्रष्टाचार आहे.
म्हणजे आता सध्याच्या परिस्थितीत म्हटलं तर तो नगरसेवक म्हटलं किंवा माझे दोन्ही याच्यातमध्ये तुम्हाला असं जाणवलं का काही म्हणजे या सगळ्या गोष्टींमध्ये?
नगरसेवक असताना थोडाफार वचक होता, एखाद्यास ओरडलं तर तेवढा कच कचऱ्यात माती टाकणं बंद व्हायचं. आता सरसकट सुरू आहे. सरसकट कचऱ्याने तर माती जमा करून ठेवली आहे.
आता पक्षाकडून काय अपेक्षा आहे वा प्रभागाच्या विकासासाठी?
काही पक्ष म्हणून म्हणण्यापेक्षा, कारण की मी दोनदा काँग्रेसचा नगरसेवक होतो, एकदा अपक्ष होतो, एकदा भाजप होतो, आता पुन्हा काँग्रेसकडनं लढणार.
हम्म, हम्म, हम्म. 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 हम्म.
विषय पक्ष नाही, तुम्ही लोकांची कामं कशी करता त्या त्याकडे लोकांचं लक्ष असतं.
त्याकडे जास्त.
लोकं तुमचं चिन्ह पाहत नाही, तुमचा पक्ष पाहत नाही. तुमचं काम चांगलं असेल तर निश्चित लोकं मदत करतात.
आता तुम्ही आताही अनेक योजना तुमच्या प्रभागात राबवत असाल, तर त्या कुठल्या आहेत? म्हणजे आता सध्या योजनांचं आपण पाहतोय की शासनाकडून अनेक योजना येत आहेत, तर त्या कुठल्या आहेत?
खरं पाहिलं तर नगरसेवकाचं काम निव्वळ पाणी, साफसफाई, electric problem, sewer line problem, generally हेच आहे.
हम्म. हम्म.
बुधवार बाजाराचं डेव्हलपमेंट. पण एक गोष्ट मी प्र सातत्यानं पाहिली आहे की आमच्याकडे पाहिजे त्या पद्धतीत पहिले पाणी नव्हतं. मी जेव्हा कॉर्पोरेटर झालो मग तेव्हा मग आमच्या म्हणजे इथे एक गुंडसुद्धा पाणी माझ्याकडे सुद्धा नव्हतं येत.
हम्म. हम्म.
पण आज कंडिशन अशी आहे की आमच्याकडे एक दीड तास पाणी यायला लागलं. म्हणजे सांगायचं तात्पर्य असं की दक्षिण नागपूरमध्ये अजूनही सर्व ठिकाणी पाण्याचा प्रश्न सुटलेला नाही आहे. आम्ही टँकरमुक्त निश्चित झालो.
अच्छा. दादा, आत्ता ह्या सगळ्या ज्या समस्या आहेत तुम्ही अधिकाऱ्यांशी पण बोलले म्हणतात, जेव्हा नगरसेवक आपण असतो तेव्हा फंड येतो, निधी येतो, आता तो निधी येत नाही तरी तुम्ही समस्या सोडवण्याचा जो आहे प्रयत्न करता, मग आता कशा पद्धतीने निधी हे करत?
नाही, हे प्रश्न सोडवायसाठी मी एक काम करतो, जिथे गटर लाईन टाकायची आहे त्या सगळ्या लोकांच्या सह्या घेतो, त्यांच्यासोबत मी सुद्धा त्या अर्जावर सही करतो आणि सहाय्यक आयुक्ताला सांगतो की अत्यंत महत्त्वाचं आहे, केलं पाहिजे.
हां. हां. हम्म.
मी म्हणत नाही, लोकांची कंप्लेंट आहे, त्यानुसार तुम्ही काम करा.
केलेला आहे. म्हणजे कुठेतरी ह्या आयुक्तांचा प्रशासक राज आपण म्हणतोय तो कुठेतरी चुकीचा आहे असं तुम्हाला वाटतंय?
त्याच्यामागचं कारण असं आहे की लोकांच्या ज्या ॲक्च्युअल समस्या ज्या असतात, जो नगरसेवक असतो त्याला प्रत्येक गोष्टी बारीक सारीक गोष्टी माहीत असतात, कुठे काय करायचं कुठे नाही करायचं.
हम्म. बरोबर. हम्म.
आणि आता अधिकारी कसं ठेकेदाराला पकडून जे सोयीस्कर काम आहे तेवढंच काम करायच्या मागे असतात.
अरे बापरे, म्हणजे मोठाच भ्रष्टाचार असल्यासारखं आपल्याला इथे पाहायला मिळतंय.
निश्चित रूपानं आहे भ्रष्टाचार आहेच, नाही आहे असं नाही आहे.
हम्म.
अहो, जिथे आमच्यासारखे काही अलर्ट आहेत म्हणून काही ठिकाणी कमी जास्त प्रमाणात आहे, पण इतर ठिकाणी तर सरसकट आहे.
दादा, तुम्हाला असं वाटतं का आता नगरसेवक आहे तर ज्यांची सत्ता आहे त्यांना खूप फायदा आहे याचा?
नाही नाही नाही, ह्या सांगायच्या गोष्टी आहेत.
हम्म.
तो कुठल्याही पक्षाचा असो, काम करताना ज्या लोकांच्या डिमांड्स आहेत, खूप रस्ते केले नाही किंवा खूप खूप काही केलं नाही, लोकांचे प्रश्न सुटत नाही.
हम्म. हम्म.
लोकांना बरोबर पाणी आलं पाहिजे, साफसफाई झाली पाहिजे, त्यांचे दिवे बरोबर सुरू असले पाहिजे. म्हणजे मूलभूत गरजा ज्या आहेत त्याच्याकडे लक्ष.
त्यांच्या झाल्या पाहिजे.
तुम्ही खूप काही केलं, आता लोकं सांगतात आम्ही पन्नास लाखाचं हे केलं, साठ लाखाचं हे केलं, त्याच्याशी लोकांना काही घेणं देणं नाही. एखादी वास्तू बांधली त्याचा उपयोग घेत नाही. आता माझ्याकडे पाच बगीचे केले मी, पाचही बगीच्यात लोकांची खूप गर्दी असतं. मी कशासाठी केले की म्हातारपणी प्रत्येकाला बी पी शुगर असतं आणि लेडीज बाहेर दूर फिरायला जाऊ शकत नाही, तर मी प्रत्येक पटांगणात, माझ्याकडे पाच पटांगण आहेत आणि पाचही ठिकाणी मी बगीचे केले.
हम्म. हम्म. बगीचे केले. वा. दादा, तुम्ही तुमच्या कार्यकाळात नगरसेवक असताना जे काही काम केलं त्यावर तुम्ही समाधानी आहात का?
निश्चित रूपाने समाधानी आहे, म्हणूनच वीस वर्षापासून लोकांनी सातत्यानं निवडून दिलं आहे.
आता तुम्ही माजी उपमहापौर होते तेव्हा तुम्ही बरेच कामं करण्याचा प्रयत्न केलाय केले. आत्ता जर त्या दृष्टीने पाहिलं तर नागपूरसाठी तुमचं विजन काय आहे?
उपमहापौर हे पद निश्चित रूपानं दुय्यम आहे, त्याला काही खूप असं हे नसतं, पण तरी मी ती हॉस्पिटल वेस्टच्या बाबतीत आवाज उचलण्याचा प्रयत्न केला, पण आवाज दाबला जातो, चाहे तो कुठल्याही पक्षात असेल.
हं. हं.
कारण की हे जे धंदे आहेत हे मोठ्या लोकांचे आहेत, त्याच्यामुळे आजही शहराच्या याच्यात त्या गोष्टीकडे लक्ष दिलं जात नाही.
हं, हं, हं.
अहो सिमेंट रोड बघा, मा मी तुम्हाला एक उदाहरण सांगतो. सिमेंट रोड गडकरींनी सिमेंट रोडचं कॉन्सेप्ट आणला, खूप चांगला, पण त्या सिमेंट रोडचे पान पावसाळी नाले जे आहेत बाजूला, पावसाळी पाणी वाहून जाण्यासाठी त्याचं आउटलेटच नाही माझ्या एरियात. आणि कसं आहे की आपण प्रत्येक वेळी जेव्हा ओरडलं, हां ठीक आहे देख लेंगे नेक्स्ट टाईम, पण कोणी पाहत नाही.
हं. म्हणजे याचा खूप मोठ्या प्रमाणात नागरिकांना याचा त्रास होतो आणि आपण नगर
नागरिकांचे प्रश्न काही केल्या कॉर्पोरेशनमध्ये सुटत नाही. टॅक्ससाठी जाल तिथेही ती अडचण आहे, साध्या शिवर लाईनसाठी जाल त्याची अडचण आहे, पाण्यासाठी जाल त्याची अडचण आहे. हां, उलट तुमच्याकडे जर एखादं बिल बॅलन्स असेल तर ॲरोगंटली तुम्हाला कॉल केला जातो, का हो कधी भरणार, अरे पण बाबा सोयी कधी देणार, तिकडे विषय नाही आहे.
हं. हां. इकडे विषय नाही. म्हणजे आपलं काम पहिले करून घ्यायचं आणि इकडचं सोडून.
आणि एखाद्या ठिकाणी ॲक्च्युअल खऱ्या अर्थानं ओ सी डब्ल्यूचे मीटर ही चुकीचे आहे, कोण तपासणार?
हं.
ओ सी डब्ल्यूच. आजची परिस्थिती तीच आहे. ओ सी डब्ल्यूचं मीटर जर आपलं फॉल्टी असेल तर ते कोण तपासतं?
हां.
ओ सी डब्ल्यूच तपासतं. आणि त्या केसेसकडे ते बिलकुल लक्ष देत नाही. जर बिल नाही भरलं तर नळ कापाची धमकी देऊन ज्या पद्धतीने काम सुरू आहे ते चुकीचं आहे.
हं.
ओ सी डब्ल्यूचा कारभार पूर्ण भोंगळ आहे. आमच्याकडे बुधवार बाजार जवळपास पाच ते सात एकर जागा महानगरपालिकेच्या मालकीची आहे.
हं.
बुधवार बाजार, सोमवारी क्वार्टर.
हं.
आज मी गेल्या वीस वर्षापासून सातत्यानं त्या बाजाराच्या डेव्हलपमेंटसाठी जागा महानगरपालिकेची, त्याच्यावर कुणाचंही काही ॲलिगेशन नाही आहे, कुठलंही त्यावरती अतिक्रमण नाही.
हं. हं.
आठवडी बाजार भरतो, सगळी दुकानं टेम्पररी आहे.
हं. हां.
ते बाजार बांधून महानगरपालिकेचं उत्पन्न वाढवायचं सोडून आजपर्यंत वीस वर्षात महानगरपालिकेने भाई भगवंतराव गायकवाड जेव्हा होते त्यावेळेस त्यांनी मध्ये फक्त डांबराचे रोड टाकले होते, जे केव्हा द गेले,
हं. हं. हं, हं, हं.
आणि काही मुरुम टाकला होता त्या बा बाजारात.
हं.
पण त्याच्यानंतर महानगरपालिकेच्या वतीनं दरवर्षी बजेटमध्ये प्रावधान असते, पण एकाही पैशाचं काम अजून झालेलं नाही आहे.
आणि अशा अनेक समस्या ज्या आहेत नागरिकांच्या आपण हे केल्या. दादा, तुम्ही अ, नवराष्ट्राशी जुळले, संवाद साधला, समस्या ज्या आहे आणि मोठमोठ्या मुद्द्यांवर जे तुम्ही प्रकाश टाकले आणि तुमचा अमूल्य वेळ हा आम्हाला दिला, त्यासाठी तुमचे खूप खूप आभार आणि तुमच्या पुढील वाटचालीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद ताई.
तर आज आपण सतीश दादांशी जी आहे चर्चा केली, संवाद साधला. दादांनी अनेक अ, मोठमोठ्या मुद्द्यांवर जो आहे अ, प्रकाश टाकलेला आहे. मग तो भ्रष्टाचार असो, त्यांच्या वार्डात होणारे समस्या असो, नागरिकांना किती मोठ्या प्रमाणात अ, जे आहे समस्यांना अ, सामोरे जावं लागत आहे, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहे आज आपण दादांकडून जाणून घेतल्या आहे. आणि अशाच पुढे तुमच्या समस्या घेऊन आपण भेटणार आहोत, अनेक मान्यवरांशी आपण चर्चा साधणार आहोत. तोपर्यंत माझ्यासह पाहत राहा. मी रश्मी खेडीकर, NavaRashtra, nagpur.